रामकृष्ण हरी मित्रांनो, आज सकाळीच भैया आणि विशाल ट्रॅक्टर घेऊन काकऱ्या मारायला शेतात गेले होते. मी गाया बांधून त्यांच्याजवळ आलो. त्यांचं झालं होतं आणि घरी निघालो. तर मीही काकरीवर बसून थोडीशी मज्जा केली आणि आम्ही घरी आलो. त्यानंतर दुपारपर्यंत आम्ही आराम केला, पण मन मात्र काही शांत नव्हतं, कारण आज गौराईचा विसर्जनाचा दिवस होता. गौराईच्या विसर्जनाचा मुहूर्त सरत आला होता, म्हणून आई, आरती आणि सासूबाईंनी गौराईचे दोर घ्यायला सुरुवात केली होती. नंतर आम्ही मनोभावे आरती करून घेतली. त्यानंतर कांद्याचं शेत पाहण्यासाठी आम्ही सगळेजण शेतामध्ये गेलो. शेतात कांद्यामध्ये फिरू लागलो. सोबत अद्वैतही होता. तिथून आम्ही डायरेक्ट आलो संत्रीच्या बागेत. तिथे झाडांना सोन्यासारखी संत्री लगडलेली होती. अद्वैत मातीशी खेळण्यात रंगून गेला होता आणि बाकी सगळे संत्री खाण्यात मग्न होते. आम्ही संत्री तोडत होतो म्हणून त्यालाही संत्री तोडाव्याशा वाटत होत्या, म्हणून त्याने हाताला येणाऱ्या संत्री तोडण्याचा खूप प्रयत्न केला आणि त्याला त्याच्यामध्ये आनंदही खूप वाटत होता. त्याचा तो आनंद सगळ्यांच्या डोळ्यात भरून राहिला होता. संध्याकाळ होताच गौराईचं सर्व आवरणं सुरू केलं होतं. त्यात अद्वैत पण मध्ये बसून मज्जा घेत होता. हा दिवस काम, श्रद्धा आणि आनंद यांची सांगड घालणारा होता.